तसंच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन मी म्हणेल की आपल्या महाराष्ट्राचे बहुचर्चित आमदार कार्यसम्राट संजीवभाऊ गायकवाड, ज्यांना मी छावा म्हणतो, तर अशा छावाचा हा छावा पृथ्वीराज गायकवाड, तर आडात असलं तर पोहऱ्यात येते. आणि म्हणूनच त्यांचं जे प्रचंड वाचन आहे, प्रचंड वाचनाचा आपल्याला प्रत्यय आला असेल की त्यांनी सुखदाने आमचे शब्दप्रभू आहेत ते सुद्धा अभ्यासू आहेत, पण त्यांचा सुद्धा एक मुद्दा त्यांनी खोडून काढला. तर याला अभ्यास लागतो, अभ्यास असेल तरच तुम्ही कुठे टुकडावून टाका कोणत्या फील्डमध्ये, आणि त्याच्याकडे तुम्ही बघा की कोणतंही काउंटर करतात, ते वैचारिक काउंटर पण करू शकतात आणि मैदानावर तर ते पर्सनॅलिटीज पहा मग तुम्ही. तर असे पृथ्वीराज गायकवाड सुद्धा उपस्थित राहिले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसेच आजचे प्रमुख व्याख्याते SP Hiwale, सच घटे या बढ़े तो सच ना रहे, झूठ की तो कोई इंतहा नहीं. सच जे आहे, सत्य जे आहे ते कडवं असते, त्यामुळे त्यांचं सत्य ते ते बोलतात, त्यामुळे ते बऱ्याच जणांना ते कडवं वाटत असते. असे आंबेडकरी भाषा चळवळीचे भाष्यकार मी म्हणेल, महाभाष्यकार म्हणेल SP Hiwale sir, प्राध्यापक SP Hiwale sir. तसेच आमच्या बुलढाण्यात राहून जे पूर्ण विश्वविजेता म्हणजे विश्व ताब्यात घेण्याचं जे त्याचा आहे एक ताकद दाखवली आहे असे चंद्रकांतजी बडदे. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे शब्दप्रभू लाफिंग बुद्धा कैलासजी सुलताने, तसेच सच्चा पत्रकार आमचा सचिन लहाने आणि बचत गटाच्या माध्यमातून हजारो महिलांना जे आहे, हजारो महिलांना रोजगार उपलब्ध करून देऊन तदनंतरच्या काळामध्ये पत्रकारिता चालू करणारे आणि आपल्या मुलीला एकमेव मुलीवर थांबून तिला MBBS करून ते असे आमचे सुभाषजी लहाने, लकडे काका, तसेच आंबेडकरी चळवळीमध्ये मी म्हणेल की हरपण मौला म्हणजे प्रत्येक ते म्हणजे कोहिनूर हिरा आहे आमचा हा कस्तुरे साहेब, कारण ते एकाच वेळेस गीतं पण देतात, ते गातात पण आणि म्युझिक पण त्याला देतात, संचलन पण तेच करतात. तर असे हरपण मौला कलाकार जे आहेत असे कस्तुरे साहेब आणि तमाम जे आमचे आज पत्रकार, तसेच आज खामगावरून आलेले ॲडव्होकेट तायडे साहेब, डॉक्टर तायडे साहेब आणि तमाम जे 5 घंटे इथपर्यंत थांबले, कारण आज आम्ही कैलास भाईंना आम्ही अकोल्याला जाणार होतो, परंतु आज आम्हाला कार्यक्रम असल्यामुळे मलकापूरला आपचे प्रदेशाध्यक्ष आले होते, त्यांचा कार्यक्रम करून मी इथे आलो आणि मला सुद्धा जे 2 मिनिटांची संधी दिली याबद्दल भास्करराव काळे यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो आणि जे भास्कर इंगळे यांचं मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि असाच कार्यक्रम इथून पुढे आपण भव्य प्रमाणात करूया, कारण आज जे आहे अभिव्यक्ति के खतरे उठाने होंगे और तोड़ने होंगे गढ़ और मठ सब, ये बहुत जरूरत है.
धन्यवाद.
मोरेजी.
तुम्हाला सर्वांच्या वतीने कार्यक्रमाचा अध्यक्ष नात्याने मी सांगतोय की येणारा जो दिवस आहे पुढच्या वर्षी, हा दिवस राहणार ना?
हा, 31 तारीख.
हा, 31 जानेवारी.
31 तारीख.
1920.
येणारी जी 31 तारीख राहणार जानेवारीची, असा कार्यक्रम असेल की ती पूर्ण या महाराष्ट्राची एक नंबर न्यूज सर्व चॅनलला घ्यावेच लागेल, दखल घ्यावीच लागेल. कारण साहेबांनी राज्यस्तरीय जो कार्यक्रम करूया, कारण जेणेकरून हिवाळे साहेबांचं जे मनच आहे, जे मनोगत त्यांनी व्यक्त केलं 10 वर्षापासून मी बघतोय, काही लोक बोलतात, मदत करत नाही, पण स्वतःच्या खिशातून स्वतःच्या कष्टातून हे करत आहेत.
राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीयस्तरीय करू आपण त्याला.
काही लोक पण मदत करत आहेत, पण स्वतः पुढे करत आहेत. पण येणाऱ्या याच्यामध्ये your with me, माझ्यासोबत आहे. येणाऱ्या याच्यामध्ये हे आणि आम्ही जे काय लागेल आम्ही बघून घेऊ. राज्यस्तरीय हा कार्यक्रम करूया बुलढाण्यामध्ये. मी आमदार, बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या वतीने तुम्हा सर्वांना शब्द देतो की येणारी 31 जानेवारी मुकनायकचा वर्धापन दिन महाराष्ट्र स्तरावरती बुलढाण्यामध्ये आयोजित होईल. ओके, अशी या ठिकाणी घोषणा करतो.
जय भीम.
बोलते ना.